नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील अंभोणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गोळाखाल येथे सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जमिनीच्या वादातून एका महिलेची ट्रॅक्टरखाली चिरडून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी साडे अकरा वाजता गट नंबर दोनशे सतरा मधील घरासमोर गोळाखाल येथे राहणाऱ्या पवार कुटुंबियांकडे असलेल्या जमिनीपैकी साक्रीबाई पवार ही विधवा बहीण आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांच्याकडे दहा वर्षांपासून राहत असल्याने तिच्या वाटणीस आलेली दोन एकर जमीन तोच कसत होता. परंतु सदरची विधवा बहीण एक वर्षापूर्वी वारल्यानंतर तिच्या वाटणीस आलेली दोन एकर जमीन ही सर्व चार भावांमध्ये समान वाटप व्हावी म्हणून त्यांच्यात वाद सुरू होते. दरम्यान सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रविवारी गोळाखाल येथे फिर्यादी देविदास पवार व मयत महिला आणि आरोपी यांचे नातेवाईक एकत्रित बसून सदर विधवा महिलेच्या वाटणीस आलेली दोन एकर जमिनीची वाटणीबाबत चर्चा करीत होते. मात्र यावेळी आरोपी सुरेश विठ्ठल पवार यांनी विधवा बहिणीस सांभाळल्याने तो तिच्या वाटणीची दोन एकर जमीन तो कोणालाही देणार नसल्याच्या मुद्द्यावर ठाम होता. आरोपी सुरेश विठ्ठल पवार, हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार, सोनाली हेमंत पवार यांनी आपापसात संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादी देविदास पवार यांच्या यांची पत्नी जिजाबाई देविदास पवार यांच्या अंगावर ट्रॅक्टर घातल्याने त्यात जिजाबाई पवार गंभीर जखमी झाल्याने त्यांचा त्यात मृत्यू झाला. या घटनेतील आरोपी सुरेश विठ्ठल पवार, हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार हे नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत. याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकावण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मग मारहाण के केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं, त्यांनी चिरून मारलं.